छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू होममिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन. मुरुम, तारीख 25. येथील छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती संभाजीराजे ग्रुपचे सचिन शिंदे पाटील यांच्या पुढाकाराने दिनांक 25 जानेवारी रोजी भव्य हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रतिवर्षाप्रमाणे मुरुम शहरातील महिला भगिनीकडून प्रतिसाद मिळाला. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन सचिन शिंदे पाटील यांनी केले होते. त्यासोबत कार्यक्रमाचे अध्यक्ष सुवर्णा पाटील, प्रमुख पाहुणे मयुरी चौधरी, रुपाली शिंदे व होम मिनिस्टर कार्यक्रम घेणारे प्रसाद मोटे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला जवळपास 1000 महिलांनी उपस्थिती दाखवून होम मिनिस्टर कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे नियोजन छत्रपती संभाजी राजे ग्रुपचे आकाश शिंदे, रतन मोडे, मोन्या राजपूत, बापू जाधव, सुमित शेळके, शहाजी भोसले, मल्लू तडकले, अक्षय शिंदे, सतीश मुतकन्ना, वैभव शिंदे, अभिजित सूर्यवंशी, सुमित शिंदे, भैया धर्माधिकारी, सुमित पांढरे, सागर शिंदे, बंटी राजपूत, भरत घोडके, जिगर पवार, शिवराज गिरीबा, विकास शिंदे आदी उपस्थित होते.
चला, लवकर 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 लवकर. पाच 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 जणींचा ग्रुप बनवा. पाच जणी गच्च धरा, गच्च धरा, गच्च. तिकडे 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 तिकडे. अहो, इथं हो. धरला जातो.